विरगाव शिवारातील शहावस्ती येथे बांधलेल्या शेळीवरती बिबट्याने हल्ला केला आणि त्यामध्ये त्या शेळीचा मृत्यू झाला असून शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान झाले आहे. नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्याकडून होत आहे. अंबई येथून जवळच असलेल्या वीरगाव तालुका सिल्लोड येथील शहा वस्तीवर बिबट्याच्या हल्ल्यामध्ये गाभण शेळीचा जागीच तडफडून मृत्यू झाला आहे. वीरगाव शिवारातील शहा वस्तीवर राहणाऱ्या शहा कुटुंबियांनी नेहमीप्रमाणे दोन शेळ्यांसह मोठे जनावर कुडाच्या छपरात बांधून झोपी गेले होते. परंतु शनिवारी पहाटे 3 वाजेच्या कुडाच्या छपरात बांधलेल्या गाभण शेळीवर कुडाच्या काड्या तोडून बिबट्याने हल्ला केला. बिबट्याने हल्ला करताना गाभण शेळीला जोरदार ओढण्याचा प्रयत्न केला, मात्र दोरी मजबूत असल्याने दोरी तुटली नाही. बिबट्याने शेळीच्या पोटाचे लचके तोडल्याने यामध्ये शेळीचा जागीच तडफडून मृत्यू झाला आहे. ही घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली आहे. शेळी मृत्यू पावल्याने शेतकरी रब्बानी शहा यांचे अंदाजे 20,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. वनपाल SH Sayyad आणि वनरक्षक PD Rathod यांनी घटनेचा पंचनामा केला आहे. नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. बिबट्यांचे हल्ले होत असल्याने शेतकरी वर्गामध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. Anis Beg, MCN news, Ambhai, Sillod.